नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, शुभ सकाळ. सर्वांचं स्वागत करतो Rupeshraje Balgude Vlogs म्हणजे तर पोलीस भरतीचे शंभर दिवस या नवीन सिरीजमध्ये सर्वांचं स्वागत करतो. तर आता पोलीस भरतीचे डेली अपडेट्स देणार आहे. शंभर दिवस नियोजन आहे. तर पोलीस भरतीचे शंभर दिवस अपडेट असणार आहे. नवीन सिरीज चालू केलेली आहे आपण आजपासून. तर आज मित्रांनो आता आपण ग्राउंडला जाऊया, फटाफट ग्राउंडला जाऊ, ग्राउंडला रनिंग करू, सर्व इव्हेंट्स करूया. तिथून पुढचे शंभर दिवस आपण ही सिरीज फॉलो करणार आहे. आणि माझ्या छोट्याशा फॅमिलीचा मेंबर बनण्यासाठी मित्रांनो शंभर दिवस स्वागत आहे. तर आता ग्राउंडमध्ये पोहोचलेलो. ग्राउंडमध्ये पाच वाजून दहा मिनिटं झालेली आहेत. वॉर्मअप करू बघू शकता हा ग्राउंड मोकळं आहे. तर आता थोडंसं वॉर्मअप करून घेऊया मित्रांनो, पाय मोकळं करू. तर मित्रांनो आता रनिंग करून घेऊया, थोडं रनिंग करू, त्यानंतर मग बाकीचा वर्कआउट करू. आता थोडंसं वॉर्मअप केलेलं आहे, नॉर्मल रन रनिंग करू. तर मित्रांनो आजची एक किलोमीटर रनिंग करून झालेली आहे. तर आता वर्कआउट करूया.
तर मित्रांनो, आपले आता रनिंग करून झालेले आहे, तर वर्कआउट कंप्लीट झाले. शंभर दिवसाचा पहिला दिवस, सॉरी, शंभर दिवसाचा शंभरावा दिवस आहे आजचा. कारण शे शेवटून सुरुवात करणार, शंभर, नव्याण्णव, अठ्ठ्याण्णव, सत्त्याण्णव. तर आजचा शंभरावा दिवस आहे. तर आता चाललो आहे घरी, मग बाकी फ्रेश होऊ, थोडा थोडासा जरा नाश्ता करू. आता होतं थोडंसं काम सिंहगड कॅम्पसमध्ये, जरा थोडंसं जरा थोडासा मोठा विषय जरा चालला आहे मित्रांनो, त्यामुळे आलो होतो, पण काय ते काम झालं नाही आपलं. काय करणार, थोडासा कॅमेरा पण क्वालिटी आहे डल, तरी पण जरा प्रयत्न चालू आहेत नवीन घेतो, सपोर्ट करा मित्रांनो. आता बघू शकताय तुम्ही, आपण आहे हायवेला. तर आत्ताचं वातावरण बघा किती छान आहे. अरे दोन घेतलेत की. तर न मित्रांनो, आता चाललोय आपण मार्केटला, कारण गेले पंधरा दिवस आपल्या मेसला सुट्टी होती, त्यामुळे आपण मार्केटला गेलो. तर आता चाललोय मार्केटला भाजी आणायला. पंधरा दिवस झाले मुंबई. तर आता जाऊया आपण मार्केटला, बघूया काय नवीन भाजीपाला आलाय का, का तुटवडा पडलेला आहे ते बघूया. आता डायरेक्ट चाललोय. तर दिवाळीच्या सुट्ट्या संपल्या, आता सर्व संपलेलं आहे. तर आता डायरेक्ट मार्केटला भेटू. तर मित्रांनो, आपण आलो गहू न्यायला मस्तपैकी. इथं तांदळाच्या भरपूर व्हरायटी आहेत. कोलम राईस पन्नास रुपये. हे प्रकाश दे ना दुसरं डाळी. मस्त आहे की मित्रांनो, आपण आता गहू घ्यायला. तर मित्रांनो, आत्ताच आपण घरी आलो आहोत किराणा मार्केटवरून आणि भाजीपाला घेऊन.
तर मस्त. तर मित्रांनो, आपण आता डबे द्यायला आलेलो आहोत. तर मित्रांनो, आपण आता आलो डबे द्यायला छानपैकी वाट. तर आपलं कुत्रं वाट वाट बघतोय. ऊन आहे भरपूर. तर मित्रांनो, आपण आत्ताच घरी आलेलो आहोत डबे देऊन. तर दुपारचे डबे देऊन झालेले आहेत. तर गाडी पण चार्जिंग लावलेली आहे. आता जरा थोडंसं शिकूया नवीन काहीतरी, आता बसून शिकूया.